आज आपण बघणार आहोत subtract fraction trick. काल आपण बघितलं ऍडिशन कसं करायचं फ्रॅक्शनचं, तर आज आपण बघणार आहोत की सबट्रॅक्शन कसं करायचं. कारण काय होतं की सबट्रॅक्शन करायला प्रॉब्लेम येतो काय काय मुलांना. सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी, मराठीमध्ये त्याला वजाबाकी म्हणतात. की वजाबाकी कशी करायची, काय करायची ते आता आपण आज बघणार आहोत. काही सम्स आहेत या ठिकाणी, सम सोडूया. तुम्हाला बघा लक्षात येतात का नाही ते तुम्हाला कळेल कोणती पद्धत वापरली. या आता बघा, पहिलं सम्स काय आहे, 5/7 minus 2/7. आता हे कसं सोडवायचंय मी तुम्हाला कालच सांगितलं की वरच्याला काय म्हणतात रे न्यूमरेटर, खालच्याला काय म्हणतात डिनॉमिनेटर. आता आपल्याला काय बघायचं आहे, नेहमी ऑलवेज खालचा नंबर काय दिलेला आहे त्याला आपण जे खालचा नंबर जो आहे हा जो डिनॉमिनेटर आहे खालचा म्हणजे अंश आणि छेद, खालचा छेद बघायचा की बाबा हा किती आहे, सेम आहे का नाही हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला काल सांगितलं की लाईक फ्रॅक्शन लाईक असतं आणि अनलाईक वाले, लाईक टर्म आणि अनलाईक टर्म. जे आता हे लाईक आहे का अनलाईक आहे, तर हे लाईक आहे म्हणजे सेम आहे म्हणजे काय लाईक आहे. म्हणजे आता 7 7. आता इथं आपलं डोकं जास्त लावायचं नाही, 7 एकदाच लिहायचं आहे. त्यानंतर वर काय लिहिलंय 5 मायनस 2, बरोबर आहे. आता 5 मायनस 2 म्हणजे काय झालं, 5 मायनस 3/7. म्हणजे बघा आपलं उत्तर एवढ्या लवकर तयार झालेलं आहे. म्हणजे जेव्हा लाईक टर्म असते त्यावेळेस आपल्याला हे करायला सोपं जातं. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया, काय 9/8 मायनस 3/4. आता बघा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खालचा नंबर सेम आहे का चेक करायचं. आता इथे आहे 8, इथे आहे 4, सेम आहे का, सेम नाही. मग आता आपल्याला सेम करून घ्यावं लागेल. आता बघा अजून एक त्यामध्ये पद्धत आहे की खालचे जे नंबर आहेत ते दोघं रिलेटेड आहेत का, रिलेटेड आहेत का म्हणजे जसं आपले पाहुणे बघतो आपण जे आहेत त्याप्रमाणे आहे का, तर हे यांच्याच घरातलं आहे का, 8 आणि 4, 4च्या टेबलमध्ये 8 आहे म्हणजे दोघं एकाच घरातले आहेत. तर आता काल जसं सांगितलं तुम्हाला की जो मोठा नंबर आहे त्या मोठ्या नंबरला हात लावायला जायचं नाही. आता ह्या दोघांमध्ये मोठं कोण आहे, 8 आहे, ते आहे तसं लिहून घ्या, 9/8 minus 3/4 multiple by multiple म्हणजे गुणाकार केला. आता बघा आपण मी काल सांगितल्याप्रमाणे मोठ्याला हात लावायचा नाही. आता छोटा नंबर आहे 3/4. आता 4च्या टेबलमध्ये 8 किती नंबरला आहे, तर नंबरला आहे ह्या 2 नंबरला म्हणजे 2 नंबर. आता 2 नंबरला इकडे 2 इकडे 2 लिहून घेतलं. आता वरचं इथं आहे तसं लिहिलं, मायनस 3 2 जा 6, 4 2 जा 8. आता 8 8 सेम झाले, एकदाच लिहून घ्या 9 मायनस 6. आता 9 मायनस 6 केलं तर काय होणार आहे 3/8, म्हणजे आपलं उत्तर तयार झालेलं आहे. बघा 3/8 असं उत्तर तयार झालेलं आहे. आता अजून एक सम बघूया, आता वेगळ्या प्रकारचं काय आहे, 4/3 मायनस 5/7. आता ह्या ठिकाणी खालचा नंबर सेम आहे का, नाही. खालचा नंबर पाहुणा आहे का, म्हणजे एकाच टेबल मधले आहेत का, एकाच टेबल मधले नाहीत. मग आता अशा वेळेस काय करायचं, मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे ह्या दोघांचं, ह्या दोघांचं आणि ह्या दोघांचं म्हणजे बघा क्रॉस आणि खालचं असं मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. म्हणजे काय, 4 7 जा minus 5 3 जा अपॉन काय? 3 7 जा. आता 4 7 जा 28 minus 15 upon 21. आता बघा, हे झालं. आता 28 मधनं 15 मायनस केले की 13 अपॉन 21. ही पद्धत आहे. आता अजून एक ह्याची पद्धत काय, कोणती, ते आपण पुढच्या सम मध्ये बघूया. बघा, आता 9 upon 5 minus 4 upon 7. आता सेम खालचा नंबर सेम आहे का? खालचा नंबर सेम नाही. पाहुणे आहे का? म्हणजे एकाच टेबल मधला आहे का? एकाच टेबल मधला नाहीये. मग आता काय करायचं बाबा? मी काल सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा काय करा, 9 upon 5 multiple by multiple by minus 4 upon 7 multiple by multiple. आता बघा, हे लिहून घेतलं. मग काय करायचं? इकडचा नंबर खालचा कोण आहे? 7. ह्या 7नी इकडच्याला मल्टिप्लिकेशन करायचं दोघांना आणि इकडचा कोण आहे? 5. ह्या दोघांना मल्टिप्लिकेशन करा. 9 7 जा. आता किती होणार? 63 upon 35 minus 20 upon 35. 35 35 सारखे झाले. एकदाच लिहून घ्या. आपण आता 63 मायनस 20. आता 63 मधनं 20 आपल्याला मायनस करायचे, म्हणजे इथे आलं 43 upon 30. Answer ready. बघा, आपण वेगवेगळ्या पद्धती बघितल्या की सेम नंबर असल्यानंतर काय, टेबल मधला नंबर असल्यानंतर काय, वेगवेगळे नंबर असल्यानंतर म्हणजे डिनॉमिनेटर वेगळे असल्यानंतर काय करायचं, हे आता आपण पद्धत बघितली. तुम्हाला बऱ्यापैकी हे लक्षात आलं असेल. तर आता ह्या ठिकाणी तुम्हाला समजतात 7 upon 3 minus 2 upon 3, 14 upon 3 minus 5 upon 6, 9 upon 3 minus 5 upon 8. म्हणजे बघा, सेम नंबर आहेत, टेबल मधले आहेत आणि वेगवेगळे आहेत. असे सम्स तुम्हाला मी आता अभ्यासासाठी दिलेत. याचं उत्तर तुम्ही काढून कमेंटमध्ये मला सांगायचं आहे की बघा याचं उत्तर काय येतं काय नाही, हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनल ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन नवीन ट्रिक्स शिकायला भेटतील.